आज आपण एक अत्यंत सोपी, चविष्ट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, हेल्दी पालक पनीर, तेही पालक ब्लांच न करता. आहे की नाही हेल्दी? इथे दोन जुड्या मी पालक घेतलेला आहे. चवीप्रमाणे इथे हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, चार ते पाच लसूण पाकळ्या आहेत, दोन मध्यम आकाराचे कांदे, दोन टॅमॅटो आणि पंधरा ते वीस काजू पाकळ्या. पालकाची देठं काढून फक्त वरती पालक घेतला आहे. दोन टेबलस्पून धने पावडर आहे, एक टेबलस्पून जिरा पावडर आहे आणि वन टीस्पून गरम मसाला आहे. कांदा उभा कापून घेऊया, टॅमॅटोसुद्धा बारीक चिरून घेऊया. इथे लसूण मी मोठ्या साईजचे घेतले होते, त्याच्यामुळे पाच ते सहा पाकळ्या घेतलेल्या आहे. लसूण जर लहान आकाराचा असेल तर लसणाची क्वांटिटी थोडी जास्त घ्या. आता हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मी इथे तिखट मिरची सहा ते सात वापरल्या होत्या. दोन इंच इतकं मी आलं पण घेतलेलं आहे. इथे आपण पालक ब्लांच न करता पालक पनीर घेणार आहोत, त्याच्यामुळे ही भाजी रेग्युलर पालक पनीरपेक्षा थोडीशी वेगळी आहे. याची करण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे. अप्रतिम चवीचा असा हा पालक पनीर तयार होतो पालक ब्लांच न करता. आता पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याला रफली आपण इथे चॉप पण करून घेतलेला आहे. पालक ब्लांच केल्यामुळे पालकातले जे लोह, कॅल्शियम ही सत्व आहेत हे सगळे आपले पाण्यामधून निघून जातात. त्याच्यामुळे पालक ब्लांच न करता आज आपण इथे भाजी करतोय. दोन टेबलस्पून तेल घेतले, त्याच्यामुळे सुरुवातीला कांदा इथे आपण परतून घेऊया. हलकासा कांद्याचा रंग बदलला त्याच्यानंतर आपण टॅमॅटो घालणार आहोत. इथे काजू पाकळी मी पाण्यामध्ये भिजत नव्हती ठेवली, त्याच्यामुळे टॅमॅटोबरोबर मी काजूसुद्धा टाकणार आहे, जेणेकरून तो सुद्धा थोडासा नरम होईल. इथे टॅमॅटो पूर्णपणे आपल्याला गळून जाईल इतका शिजून घ्यायचा आहे. वरती पॅनच्या वरती झाकण ठेवलं होतं, मंद आचेवरती दहा मिनिटं टॅमॅटो पूर्णपणे इथे मी शिजून घेतला होता. आता ह्याच्यामध्ये आपण जो चॉप करून ठेवलेला पालक होता तो ॲड करूया. आलं, लसूण, हिरवी मिरची ही सुद्धा पालकाबरोबर टाकूया. जेव्हा पालक आपण शिजवतो, जेव्हा आपण पालकाची भाजी करतो, पालक खूप जास्त पाणी सोडतं. सुरुवातीला यामध्ये मीठ घालायचं नाही आहे. जेव्हा आपण याची पूर्ण रेसिपी तयार करू तेव्हा आपल्याला मीठ टाकायचं आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आणि या स्टेजला पालक आपल्याला पूर्णपणे शिजून घ्यायचा आहे. आता पालक पूर्ण शिजून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि याला आपल्याला रूम टेम्परेचरवरती थंड करायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही पालक पनीरची भाजी कराल ना, अफलातून अशी पालक पनीरची टेस्ट येते. आता जिथपर्यंत हे सगळं थंड होतोय, इथे आपण पनीर घेतलेलं आहे दोनशे पन्नास ग्रॅम. दोन टेबलस्पून तेल घेतलं होतं पॅनमध्ये आणि पनीरचे असे मोठे मोठे क्यूब्स घेतले होते. पनीरला हलका रंग येईपर्यंत इथे आपण तेलामध्ये दोन्ही बाजूने तळून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये गॅस बंद करून मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं.
पनीर खूप जास्त लालसर करू नका, नाहीतर पनीर हे चुई होतं. आता हे थंड झाल्यानंतर पालकाचं सारण मिक्सरमध्ये टाकून पाणी न घालता याची आपल्याला प्युरी करायची. बघा किती मस्त छान याची प्युरी तयार झालेली आहे. आता परत पॅनमध्ये थोडंसं बटर घेतलेलं आहे, एक टेबलस्पून, एक टेबलस्पून तेल घेतले आणि फाईन चॉप केलेला एक टेबलस्पून गार्लिक टाकला आहे. आता हा गार्लिक ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करा. हलकासा रंग बदलेपर्यंत इथे गार्लिक मी परतून घेतला होता. पालकाची प्युरी घातलेली आहे. आत्ता इथे मीठ घातलं आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला हे सुद्धा टाकलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जेव्हा पनीर टॉस केला होता त्यात पाणी घातलं होतं. आता ते पाण्यासकट पनीर आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण सुरुवातीला थोडं कमी ठेवलं होतं, कारण पनीर जेव्हा आपण टॉस केलं होतं त्यात आपण तेल वापरलं होतं, तेच तेल आत्ता इथे घातलेलं आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त पाच ते सात मिनटं याला आपल्याला वाफ द्यायची आहे. अप्रतिम चवीत असं हे पालक पनीर तयार होतं. रेसिपी आवडली तर आमचं यूट्यूब चॅनल Khadya Jatra या मराठी चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता पालक पनीर आहे म्हणजे वरती मस्त क्रीम हवीच, क्रीम ऑप्शनल आहे, आवडत असेल तर नक्की यूज करा.